हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय एक कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचाही वापर करू शकतात. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे कोका पावडर. मी इथे साधारण दीड टेबलस्पून एवढं कोका पावडर टाकलं. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि त्यानंतर चार चमचे याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या प्रमाणात चार चमचे पिठी साखर घेतली आहे. आता याच्यात आपल्याला थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे चॉकलेट इसेन्स असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तर मी इथे साधारण पाव चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलं. त्यासोबतच तीन चमचे आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. आता तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. तुपाचं प्रमाण हे तुम्ही हे एकजीव केल्यानंतर ठरवू शकता. जर अशी मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं तूप अगदी व्यवस्थित पडलं आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून त्याच्यात एखाद दोन चमचे तूप ॲड करू शकतात. तर हे पहा, इथे तूप टाकल्यानंतर मी हे थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं घट्टसर असं भिजवून घेते. आपण याचा तयार करणार आहोत चॉकलेट खाकरा. खूप छान लागतो, मुलांनासुद्धा हे खूप आवडेल. त्यामुळे मी सजेस्ट करेल की एकदा तरी तुम्ही हा खाकरा जरूर बनवून पहा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण साखर टाकलेली आहे, त्यामुळे ही जी कणिक आहे ह्याला थोडेसे तडे जाऊ शकतात, पण काही हरकत नाही. आपण पोळी लाटताना ते कसे मिटवायचे हे पुढे पाहणारच आहोत. आता खाकऱ्यांची कणिक मळून झाली आहे. आपण आता खाकरे बनवायला घेऊ. मी इथे एक छोटा गोळा घेतला आहे. आपले चपातीचं चपाती बनवताना जेवढा आपण गोळा घेतो त्यापेक्षा छोटा घ्यायचा आणि याला छान मळून घ्यायचा. हे पहा, मळून घेतल्यानंतर आता पीठ लावून मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेते. ही पोळी एवढी पातळ लाटायची की आपला उडदाचा पापड असतो ना तेवढी ही पातळ लाटायची, म्हणजे आपला खाकरा खूप छान बारीक असा होतो आणि छान क्रिस्पीसुद्धा होतो. तर इथे मी अशा पद्धतीने अगदी बारीक अशी पोळी लाटून घेते. आता ही पोळी लाटल्यानंतर तुम्ही याचे काठ बघू शकताय, थोडेसे हे क्रॅकी वाटतायत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एखादी जाळी किंवा एखादी ताटली घ्यायची आणि त्याच्याने हे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपला जो खाकरा आहे ते सगळे खाकरे एका आकाराचे तयार होतील आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतील. तर मी इथे अशा पद्धतीने एका जाळीने हे छान कट करून घेतले आणि ह्या पद्धतीने सगळे खाकरे मी इथे लाटून घेतले, किंवा तुम्ही एक एक खाकरा लाटून एक एक भाजला तरी चालेल. आता खाकरा लाटून झालाय, हा भाजून घेऊ. खाकरा भाजण्यासाठी सुरुवातीला तवा अगदी मध्यम गरम करायचा, खूप जास्त गरम करायचा नाही. तव्याला सुरुवातीला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं पहिला खाकरा भाजत असताना. त्यानंतर त्यावरती खाकरा टाकायचा आणि लगेचच तो उलटून घ्यायचा.
अशा पद्धतीने आलटून पालटून हा खाकरा आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. फार फार तर तुम्ही त्याला लो टू मीडियम एवढी वाढवू शकतात, पण खूप जास्त वाढवू नका. आता खाकरा छान क्रिस्पी करायचा असेल तर त्यासाठी असे एखादं जाड कापड घ्या आणि ह्या कापडाने अगदी दाबून दाबून हा खाकरा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतायत आपला हा जो खाकरा आहे हा इथे छान भाजून झाला आहे. अतिशय छान क्रिस्पी असा हा तयार होतो. शिवाय चॉकलेटची चव आहे त्यामुळे लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. तर हे पहा, इथे मी हा खाकरा छान भाजून घेतला आहे. हा आपण बाजूला काढून घेऊ. सुरुवातीला जरी हा थोडासा नरम वाटत असला तरीसुद्धा तो थंड झाल्यानंतर छान क्रिस्पी होतो. याच पद्धतीने मी बाकी सगळे खाकरे भाजून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकतायत हे खाकरे आता थंड झालेत आणि किती छान कडक क्रिस्पी असे तयार झालेत. मी हा खाकरा तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी अलगद हाताने तोडला तरी हा छान तुटतोय. हे पहा, अगदी छान क्रिस्पी असा हा आपला चॉकलेट खाकरा इथे तयार झालाय. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय दोन वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी रवा. त्यानंतर पाच ते सहा चमचे ह्याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर साधारण पाव वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त तूप टाकायचं. आता हे जे तूप आहे किंवा आपण टाकलेलं मोहन आहे हे बरोबर पडलंय की नाही हे कसं समजायचं, तर त्यासाठी तूप टाकल्यानंतर हे तूप आधी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने हे तूप पिठाला व्यवस्थित लावून झालं की त्यानंतर हलक्या हाताने याची मूठ किंवा लाडू बनवून बघायचा. असं जर लाडू तयार होत असेल तर समजायचं आपलं जे मोहन आहे किंवा तूप आहे ते अगदी परफेक्ट पडलंय. किंवा जर असा लाडू तयार होत नसेल तर मग थोडं तूप अजून ॲड करू शकतात. तुपाऐवजी तेलही वापरू शकतात. आता याच्यात पाव चमचा जिरं टाकलं आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकल्या. ओवा हातावरती चोळून टाकायच्या. त्यासोबतच अर्धा चमचा मी इथे कसुरी मेथी टाकून घेतली आहे. कसुरी मेथीसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. अगदी थोडासा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे, साधारण पाव चमचा एवढा. एक चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकलंय आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात आपण जे काही मसाले ॲड केले ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात किंवा एखादा पदार्थ नसेल म्हणजे जसं की ओवा किंवा मग जिरं यापैकी जर तुम्हाला काही स्किप करायचं असेल तर तुम्ही ते स्किप करू शकतात. आणि जर तुम्हाला काही वाढवायचं असेल जसं की तीळ, ऑरेगॅनो असे काही पदार्थ याच्यात ॲड करायचे असतील तर ते तुम्ही ॲड करू शकतात.
आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याची अगदी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. अजिबात सैल कणिक मळायची नाही. हे पहा, मी इथे तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने अगदी घट्ट अशी कणिक मळायची, जसे आपण शंकरपाळ्यांसाठी मळतो. आता आपली इथे कणिक मळून झाली आहे. त्यानंतर आपण आता याचे छान असं क्रिस्पी, ज्याला आपण करलीसुद्धा म्हणू शकतो किंवा मग शंकरपाळे म्हणू शकतो, ते बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याला तेल किंवा तूप लावूनच लाटून घ्यायचं. पिठाचा वापर शक्यतोवर करायचा नाही, कारण आपण हे कणिक ऑलरेडी कडक अशी भिजली आहे, म्हणजे खूप घट्ट आहे, त्यामुळे पीठ लावण्याची आवश्यकता पडणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने हा जो गोळा आहे हा मी अगदी बारीक म्हणजे अगदी पातळ असा लाटून घेते. शक्य असेल तेवढा पातळ लाटायचा. तर हे पहा, मी इथे ही पोळी लाटून घेतली आहे. आपली चपाती असते त्यापेक्षा पातळ अशी ही पोळी लाटायची आणि हा गोळा घट्ट असल्यामुळे सहज आपल्याला पातळ पोळी लाटता येते. आता याचे जे काठ आहेत ते थोडेसे क्रॅक झालेत किंवा मग एकसारखा आकार यावा यासाठी इथे मी एका ताटलीच्या साहाय्याने हे कट करून घेते. हे पहा, आता अगदी गोल आपल्याला ही पोळी मिळते आणि त्याच पद्धतीने अशी एखादी ताटली किंवा एखाद्या जाळीचं माप ठेवलं तर मग आपले हे जे सगळे शंकरपाळे आहेत किंवा करली हे एका आकारात तयार होतात. तर आता ही शंकरपाळे मी इथे कट करून घेते. त्यासाठी एखादी सुरी किंवा मग अशी जी चक्री असते जी आपण करंजी कट करायला वापरतो त्याचा वापर आपण इथे करू शकतो. मधोमध असे दोन भाग करायचे आणि त्याच पद्धतीने ह्या एका पोळीचे साधारण चोवीस भाग होतील एवढे आपल्याला कट करून घ्यायचे. हे कट तुम्ही जेवढे जास्त द्याल तेवढे आपले जे करली आहेत ते छोटे तयार होतील आणि तुम्हाला जर ते मोठे हवे असतील तर हे थोडेसे मोठे ठेवले तरी चालेल. इथे मी एका पोळीचे चोवीस भाग बनवून घेतले. आता त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एक एक हा भाग असा गोल गोल वळत जायचा. ह्याचा फक्त आपल्याला रोल तयार करायचा आहे, बाकी काही नाही. बाकी आकार अगदी आपोआप तयार होतो. हे पहा किती सुंदर हा आकार तयार झाला आहे, अगदी शंख असतो ना तसा. ह्याच पद्धतीने मी ही जी सगळी पोळी आहे त्याचे हे करली किंवा शंकरपाळे तयार करून घेते. तर आता मी इथे हे सगळे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण तळून घेऊ. हे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल थोडंसं मध्यम गरम करायचं. त्यामध्ये तेलात मावतील एवढे हे जे करली किंवा शंकरपाळे बनवलेत हे टाकायचे.
पण खूप जास्तही टाकायचे नाही, हे अगदी व्यवस्थित तळले जायला पाहिजे, कारण आपण त्याचा रोल बनवला आहे आणि हे जर आपण कमी तेलात तळले किंवा मग खूप जास्त क्वांटिटीमध्ये एकदम तळले तर ते आतून कच्चे राहू शकतात. तर त्यासाठी मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे जे शंकरपाळे आहेत हे तळून घ्यायचे आणि हे तळत असताना अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही आणि हे असे सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल की हे आता क्रिस्पी झालेत आणि असं लक्षात आलं की लगेच आपण हे बाजूला काढून घ्यायचे. आता हे बाजूला काढताना पण असे एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे मग हे व्यवस्थित छान क्रिस्पी असे राहतात. हे पहा, आता हे जे शंकरपाळे आहेत हे थंड झालेत आणि मी हे तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी छान खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार होतात. हे पहा, अगदी अलगद हाताने तोडले तरी हे छान तुटतायत आणि लहान मुलांना याचा आकार बघूनच हे खावेसे वाटतात. इथे मी एक वाटी फुटाणा डाळ घेतली आहे, ज्याला काही ठिकाणी डाळ्या म्हणतात, डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ असं म्हटलं जातं. तर ज्या वाटीने आपण ही फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने आपण पुढचे सगळे जिन्नस मोजणार आहोत. तर आता ही डाळ मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलं आहे ते चाळून घ्यायचं, कारण ही डाळ मिक्सरमधनं वाटताना त्याच्यात काही बारीक असे कण शिल्लक राहतात आणि आपल्याला चकलीसाठी अगदी पिठी हवी आहे. त्यानंतर चाळणीत मी तीन वाट्या तांदळाची पिठी घेतली आहे. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने तीन वाट्या तांदळाची पिठी ती सुद्धा चाळून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं, एक चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही बॅडगी मिरची पावडरसुद्धा वापरू शकतात, ज्यामुळे चकलीला रंग खूप छान येतो. एक चमचा जिरं टाकून घेतलं, एक मोठा चमचा ओवा टाकायचे आहेत आणि दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेत किंवा आपले जे गावरानी तीळ असतात ते टाकायचे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जे सगळे मसाले आहेत हे या पिठात अगदी छान एकजीव झाले पाहिजेत. आता ह्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणजेच तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं साधं नॉर्मल तेल वापरलं आहे, गरम केलेलं नाही आहे. तर ज्या वाटीने फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा दोन चमचे जास्त एवढं तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं. आता हे तेल पिठाला चोळून घेत असतानाच आपल्याला ह्या पिठाची मूठसुद्धा बनवून बघायची. ही मूठ जर व्यवस्थित बनत असेल तर समजायचं मोहन बरोबर पडलंय, नाहीतर मग अजून याच्यात तेल ॲड करायचं. तर मी सुरुवातीला पाव वाटी तेल टाकलं होतं, आता मी पुन्हा दोन चमचे वरून एक्स्ट्रा तेल टाकलंय. आता हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घेते. तेल पिठाला चोळत असतानाच आपल्याला ह्या पिठाचं असं टेक्स्चर बदललेलं दिसतं आणि आपल्या लक्षात येईल की मोहन बरोबर झालंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं असं ओलसर तयार झालेलं असतं.
आता हे सगळं चांगलं चोळून झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आणि हे थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं. आपल्याला हे खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे किंवा खूप असं घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही हे पीठ खूप सैल मळलं तर तुमच्या चकलीला अजिबात काटे येणार नाही आणि ती चकली मऊ पडते. जर खूप जास्त घट्ट ठेवलं तर चकली तुम्हाला साच्यातून ती पाडताच येणार नाही, ती तुटेल. तर त्यामुळे साधारण मध्यम असं कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे पीठ मळून घेतलंय. आता हातावरती एक गोळा घेऊन तो सुद्धा चांगला मळून घेऊ. त्यानंतर इथे मी चकलीचा हा जो सोऱ्या असतो त्याला चकलीची ती जाळी बसवून घेतलेली आहे. आतमध्ये आपल्याला या सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तर हे पीठ भरताना शक्यतो असं दाबून भरायचं. सोऱ्यामध्ये पिठात एअर बबल ठेवायचे नाहीत, नाहीतर मग चकली पाडताना ती चकली मध्येच तुटू शकते. आता इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून झालंय. आता याची चकली बनवून बघायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं पीठ बरोबर आहे की नाही. हे पहा, इथे मी जवळच एक चकली टाकून बघते. ही चकली अगदी बरोबर पडते, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालंय. जर चकली तुटत असेल तर थोडंसं पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. आता चकल्या बनवण्यासाठी मी इथे कागदाचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. अशा कागदावर चकल्या केल्यामुळे तेलात जेव्हा आपण चकल्या तळतो तर त्या तेलात सोडताना खूप सोपं जातं. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट ताटावरती चकली पाडून ती हाताने सुद्धा त्या तेलात सोडू शकता. तर आता हे पहा, मी कागदावर अशी ही चकली टाकून घेते. आता चकली टाकताना सोऱ्या हा कागदापासून खूप जास्त वर धरायचा नाही, नाहीतर मग आपली चकली तुटते. तर शक्यतोवर थोडा खालीच धरायचा आणि हे चकली आपल्याला छान आपल्याला हवे तेवढे वेढे टाकून छान चकली तयार करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपली अगदी सुंदर काटेरी चकली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे खूप सुंदर आलेले आहेत आणि शिवाय ही चकली दिसायला सुद्धा छान दिसते आणि काहीच वेळ लागत नाही ही चकली बनवायला, खूप पटकन तयार होते. तर हे पहा, मी तुम्हाला ही जवळून दाखवते ह्या चकलीला किती सुंदर काटे आलेत आणि किती सुंदर हिचा आकार तयार झालाय. आता चकली आपली टाकून झाली, ही तळून घेऊ. चकली तळण्यासाठी सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता तेलात आपल्याला हव्या तेवढ्या चकल्या सोडायच्या, म्हणजे तेलात मावतील एवढ्याच चकल्या सोडायच्या. तर मी इथे सुरुवातीला दोनच चकल्या तळून घेते, कारण मी हे कढई जी आहे ती छोटी वापरली आहे आणि चकलींचा आकार थोडासा मोठा आहे. आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तेलात चकली टाकल्यानंतर सुरुवातीचा एक मिनिट तरी चकलीला पलटायचं नाही, ती आपोआप तेलावरती तरंगायला लागेल, मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती चकली छान तळून घ्यायची. तर हे पहा, चकली तळताना असे हे चकलीतले बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपली चकली तळली गेली आहे.
आता इथे चकली तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर ही चकली तयार झाली आहे. तिला रंगही छान येतो आणि शिवाय जर तुम्ही याच्यात बॅडगी तिखट वापरत असाल किंवा काश्मीरी लाल तिखट वापरत असाल तर अगदी सुंदर रंगाची चकली तुमची तयार होऊ शकते. तर मग अशा प्रकारे इथे मी ह्या चकल्या तळून घेतल्या आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत चार वाटी पिठामध्ये मी मोठ्या आकाराच्या साधारण वीस ते पंचवीस चकल्या इथे तयार केल्या आहेत. मी एका बाउलमध्ये अर्धा कप बटर घेतलंय. जे आपलं नेहमीचं नॉर्मल अमूल बटर असतं ते वापरलं तरी चालेल किंवा घरी काढलेलं लोणी असेल ते वापरलं तरी चालेल. अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं बटर आपल्याला घ्यायचं आहे. त्यात अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आणि हे बटर छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे जे बटर आहे किंवा ही जी पिठी साखर आणि बटर आहे हे छान क्रीमी होत नाही इथपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटण्यासाठी आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं लागतात. हे मी हातानेच म्हणजे चमच्यानेच फेटून घेते, त्यामुळे सात ते आठ मिनटं इथे मला लागलेत. आणि तुम्ही बघू शकतायत अगदी आपलं केकचं क्रीम असतं तशा पद्धतीने हे छान क्रीमी झालेलं आहे. आता याच्यात कस्टर्ड पावडर टाकायची आहे. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली आहे. पाव कप कस्टर्ड पावडर मी इथे टाकून घेतली आहे. टेबलस्पूनचं माप घेतलं तर चार ते पाच टेबलस्पून ही कस्टर्ड पावडर आहे. त्यासोबतच एक कप मैदा टाकून घ्यायचा आहे आणि पाव चमचा याच्यात आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं बेकिंग पावडर टाकायचं, जो पाव टीस्पून असतो एवढंच. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यात पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली फ्लेवरसाठी. यासोबतच तुमच्याकडे जर रोज इसेन्स असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि पाव कप मी इथे टुटी फ्रुटी टाकून घेतल्या आहेत, छान रंगीत दिसणाऱ्या. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हातानेच आपल्याला हे छान मळून घ्यायचंय. आता हे थोडंसं घट्ट वाटतं, त्यामुळे ह्याच्यात आपल्याला अगदी दोन चमचे दूध टाकून घ्यायचंय, दोन टेबलस्पून. दोन टेबलस्पून दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करून घेते. आता हे दूध टाकताना अगदी एकदम टाकायचं नाही, आधी एक टेबलस्पून टाकायचं, मग आवश्यकता वाटली तर अजून दुसरा टेबलस्पून टाकायचं. आता तुम्ही बघू शकतायत हा छान सॉफ्ट असा डो मी इथे तयार करून घेतलाय. आता अशा प्रकारे एखादा प्लास्टिकचा कागद घ्यायचा किंवा बटर पेपर घेतला तरी चालेल. त्यावरती हा जो आपण डो बनवून घेतला होता तो ठेवायचा आहे आणि याला आपल्याला चांगलं रॅप करून घ्यायचं आहे. तर छान चौकोनी आकार आधी ह्या डोला द्यायचा आणि ह्या पेपरमध्ये अगदी घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी आता हे छान गुंडाळून घेतलंय आणि ह्याला चौकोनी आकार दिलेला आहे. याच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्यासुद्धा अगदी बंद करून घ्यायच्या.
आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारण अर्ध्या तासासाठी, म्हणजे हे छान सेट होईल. तर अर्धा तास झालेला आहे, हे मी आता फ्रीजमधून काढते. तुम्ही बघू शकतायत हे अगदी छान आता सेट झालेलं आहे. आपल्याला याचे कुकीज कट करून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला हे सेट करून घ्यावं लागतं. आता अगदी अर्धा अर्धा इंच आकाराचे मी इथे हे कुकीज कट करून घेते. आपल्याला हवे तेवढे जाड बारीक आपण इथे हे कट करू शकतो. आता हे कुकीज मी जेव्हा कट केले तर तेव्हा मला बारीक वाटत होते, पण ते जेव्हा बेक होतात तर बेक झाल्यानंतर ते फुलतात आणि फुलल्यानंतर ते खूप जाड असे तयार होतात. तर त्यामुळे तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडेसे बारीक कट केले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका ताटाला मी तूप लावून घेतलं आणि ह्या ताटावरती हे कट करून घेतलेले कुकीज ठेवले. तर हे कुकीज जवळपास दुप्पट फुलतात, तर त्यामुळे तेवढं आपल्याला ह्या ताटामध्ये जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे तेवढ्या अंतरावर हे कुकीज ठेवायचे. तर हे पहा, कुकीज ताटात ठेवून झाले. त्यानंतर कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यामध्ये एक जाळी ठेवली आणि ह्या जाळीवरती आता कुकीज ठेवलेले हे ताट ठेवून घेतलं. आता ह्याच्यावरती आपल्याला एखादं घट्ट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर मी ह्या कढईला व्यवस्थित ताट झाकून कव्हर करून घेतलेलं आहे आणि आता मंद गॅसवरती हे जे कुकीज आहेत हे आपल्याला साधारण पंचवीस ते तीस मिनटं छान बेक करून घ्यायचे. अधूनमधून चेक करायचं. तर हे कुकीज खालच्या बाजूने थोडे लालसर व्हायला लागले की समजायचं कुकीज तयार झालेत. सुरुवातीला थोडे नरम वाटतात, पण एक दोन तास थंड झाल्यानंतर ते छान क्रिस्पी असे तयार होतात.
कढईमध्ये शंभर ग्रॅम मखाणे घेतले. हे मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे मखाणे मी छान भाजून घेते. हे मखाणे खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे असतात. साधारण पाच ते सहा मिनिटं मध्यम गॅसवरती हे मखाणे मी भाजून घेतलेत आणि तुम्ही बघू शकतायत हे मखाणे असे दाबले की छान खरपूस असे वाटले पाहिजे, त्याचं असं पावडर तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे असतात. तर आता इथे मखाणे भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण दोन तीन चमचे एवढे मी इथे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला या तेलात तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला टाकायचे डाळ्या किंवा ज्याला फुटाणा डाळ म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ म्हणतात, तर ह्या डाळ्या सुद्धा मी दोन तीन चमचे टाकून घेतलेले आहेत. हे साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. दोन चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप, ते सुद्धा आता या तेलात टाकून घेतले. आता हे सगळे जिन्नस छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला या तेलात परतून घ्यायचे.
तर हे पहा, हे सगळं आता छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. त्यानंतर अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय. मी इथे बॅडगी तिखट वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधी जे आपले लाल तिखट असतं ते सुद्धा इथे वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलंय. यासोबतच तुम्ही इथे काजूचे काप, हिरवी मिरची यांसारखे जिन्नस सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर याच्यात मखाणे टाकून घ्यायचे. तर साधारण दोन मोठी वाटी भरेल एवढे मखाणे मी इथे टाकून घेतले, जे मखाणे आपण मगाशी भाजून घेतलेले होते. तर हे भाजलेले मखाणे आता इथे टाकून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हे मखाणे ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी दोन वाट्या मुरमुरे टाकून घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे आणि मखाणे या फोडणीमध्ये मी छान परतून घेते. हे मखाणे आपल्याला दोन तीन मिनिटं लो फ्लेमवरतीच या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे, जेणेकरून आपण जो मसाला किंवा ही जी फोडणी आहे ही या मखाण्यांना आणि मुरमुऱ्यांना छान व्यवस्थित कोट होईल. तर अशा प्रकारे हा मखाण्यांचा चिवडा इथे तयार झाला आहे.